नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा व VDS 4 आणि इतरही स्पर्धा परीक्षा. आजचा विषय आहे गणित, घटक आहे अपूर्णांक भाग 6. तर चला मित्रांनो, या ठिकाणी या आजच्या व्हिडिओला सुरुवात करत असताना आपण आजचा घटक घेऊया समजून. तर सममूल्य अपूर्णांक यावर आधारित आपल्याला आज प्रश्नांचा सराव करायचा आहे. तर स्क्रीनवरचा प्रश्न पहा बरं, काय सांगतोय, पुढील अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक कोणता आहे? तर या ठिकाणी आपल्याला सममूल्य अपूर्णांक या ठिकाणी शोधायचा आहे. तर 7/5 या अपूर्णांकाचा आपल्याला आता सममूल्य अपूर्णांक मित्रांनो शोधायचा आहे. तर पहा बरं, तर काय करायचं आहे, सममूल्य अपूर्णांक करत असताना आपल्याला दोन्ही म्हणजे अंश आणि छेद या दोघांनाही गुणायचं आहे किंवा दोघांनाही भागायचं आहे. तर या ठिकाणी पहा बरं, आपल्याला आता काय करता येईल, 7 गुणिले आपण 3 करूया आणि 5 गुणिले आपण 3 करूया. 7 त्रिक 21 छेद 5 त्रिक 15. पहा बरं, अशा प्रकारे 3ने गुणल्यावर वरती 21 म्हणजे अंशाच्या ठिकाणी 21, छेदाच्या ठिकाणी 15 आलेला आहे. अशा प्रकारचा अपूर्णांक कुठे आहे, तर दुसऱ्या क्रमांकाचा जो पर्याय आहे ते सममूल्य अपूर्णांक आहे. इतरही पर्याय आपण पडताळून पाहायचे आहेत. पहा बरं, 7 7 49, 5 5 25 होईल का? नाही होईल. 7 दुने 14, 5 त्रिक 15, म्हणजे गुणाकार इथेही वेगवेगळा आहे. त्यामुळं दुसऱ्या क्रमांकाचं जे वर्तुळ आहे, पर्याय आहे ते योग्य पर्याय आहे, सममूल्य अपूर्णांक आहे. म्हणून आपण दुसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ काय करायचं आहे, रंगवायचं आहे. ठीक आहे. यानंतर आपण यावर आधारित आणखी एक पुढचं उदाहरण पाहूया. पुढचं उदाहरण पहा बरं, 64/28 या अपूर्णांकाचा आपल्याला काय करायचं आहे, सममूल्य अपूर्णांक शोधायचा आहे. या ठिकाणी आपण काय करूया, 64ला 4ने भागूया, तसंच 28लाही कितीने, 4ने भागूया. आता पहा, 64 जर पाहिलं, 64ला आपण जर 4ने भागलं तर उत्तर येतं 16. 16 एक 16, 16 दुने 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64. आणि 28ला 4ने भागलं तर उत्तर येतं 7, 7 चौक 28, म्हणजे 16/7.
हा जो अपूर्णांक हा सममूल्य अपूर्णांक 64/28चा आहे, त्यामुळे 16/7 चौथ्या क्रमांकाचा जो पर्याय आहे तो या ठिकाणी योग्य आहे. म्हणून हे वर्तुळ आपण काय करायचं आहे, रंगवायचं आहे. तर आपल्या लक्षात आलेलं असेलच, बरोबर आहे. पुढचं आणखी आपण यावर आधारित एक उदाहरण आणखी पाहूया. तर या ठिकाणी पहा बरं काय प्रश्न आहे. तर पुढील गटातील अयोग्य जोडी कोणती आहे? आपल्याला अयोग्य जोडी ओळखायची आहे. मी मुद्दामून अशा प्रकारच्या प्रश्नांचा समावेश मित्रांनो या संपूर्ण मार्गदर्शनामध्ये करीत आहे, कारण अशाच प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि ते आपल्याकडून चुकण्याची शक्यता असते. तर आता बघा, अयोग्य जोडी आपल्याला शोधून काढायची आहे, सममूल्य अपूर्णांकांची अयोग्य जोडी. ठीक आहे. पहिला क्रमांक 1 बघा काय आहे, 10/16, बरोबर आहे. म्हणजेच 5 दुणे 10, 5 दुणे 10 आणि 8 दुणे 16, म्हणजे ही जोडी आपल्याला योग्य आहे. पर्याय क्रमांक 2 बघा बरं, 3 किती, 3च्या पाड्यामध्ये कितव्या स्थानावर 21 आहे, तर 3 गुणिले 7, 7 त्रिक 21, 7 चौक 28, ही देखील आपल्याला योग्य जोडी आहे. तिसरं पाहूया, 2च्या पाड्यामध्ये 9 आपल्याला कुठे दिसत नाही आहेत किंवा 1 दिसत नाही आहे, त्यामुळं ही अयोग्य जोडी वाटते, चुकीची वाटते. ठीक आहे. त्यानंतर इथे बघा चौथ्या पर्यायामध्ये तर 25 भागिले 5 जर आपण केलं तर 5 उत्तर येते. त्यानंतर 20 भागिले 5 केलं तर उत्तर 4 येते, त्याच्यामुळे ही जोडी आपल्याला योग्य आहे. म्हणजे आता या ठिकाणी जर आपण पहिला, दुसरा आणि चौथा ऑप्शन जर बघितला तर त्या योग्य जोड्या आहेत सममूल्य अपूर्णांकाच्या, परंतु तिसरी मात्र जोडी ही वेगळी आहे, त्यामुळे ही चुकीची आहे. तिसऱ्या क्रमांकाचं उत्तर हे या प्रश्नाचं बरोबर आहे. त्यामुळं अशा प्रकारे आपल्याला वर्तुळ रंगवायचं आहे. पुढे आणखी एक उदाहरण पाहूया. पुढचा या ठिकाणी प्रश्न पहा, तर पुढील गटातील अपूर्णांकांपैकी वेगळा अपूर्णांक कोणता? वेगळा अपूर्णांक मित्रांनो या ठिकाणी शोधायचा आहे. तर पहा बरं, आपण सममूल्य अपूर्णांक हा निकष वापरून करूया. तर 12/16, 12/16 आपण याला काय केलं तर याला आपण भागिले आपण 4 केलं दोघांनाही तर येणारं उत्तर आहे 3/4. 21/28लाही भागिले आपण 7ने केलं तर येणारं उत्तर आहे 3/4. यांना मात्र कुठल्याही संख्येनं दोघांनाही भाग जात नाही. 30/40ला जर आपण भागिले प्रत्येकी 10 केलं तर येणारं उत्तर 3/4 आहे. म्हणून आता जर या सममूल्य अपूर्णांक या निकषाचा जर आपण विचार केला तर तिघांचं जे मूल्य आहे म्हणजेच पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 हे सारखं आहे, 3/4, 3/4, 3/4. आणि तिसरा मात्र पर्याय याचं मूल्य हे वेगळं आहे, त्यामुळे आपल्याला तिसऱ्या क्रमांक हा वेगळा अपूर्णांक आहे, तिसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ हे रंगवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला लक्षात आलं असेलच या ठिकाणी. तर आजच्या या पाठामध्ये आपण सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.